नमस्कार, मी Astro Smita Giri. आता नुकताच श्रावण महिना सुरू होतोय पहा. श्रावण महिना हा पवित्र महिना आहे आणि त्या पवित्र महिन्यामध्ये पुष्कळ सण समारंभ आहेत पहा. तर पहिला सण हा नागपंचमीचा येतो पहा. नागपंचमीला इतकं महत्व का बरं आहे? कारण वर्षातून एकदाच नागपंचमी येते. नागपंचमी येते म्हणजे आपण नागांची पूजा करतो, त्यांना दूध देतो, लाया देतो. पण आपण कधी विचार केलाय का की या नागांना खरंच ते खाता येतं का? कारण आता जे नाग पकडून आणतात त्या लोकांना, ते लोक जे जंगलातून नाग पकडून आणतात तर नाग काही दूध पित नाही, ते वेगळ्याच भांड्यामध्ये, किंवा आपण जे हळदी कुंकू त्यांना वाहतो त्याचा खरं तर त्यांना त्रास होतो. म्हणजे निसर्गाप्रमाणे जे योग्य आहे तेच आपण करणं आवश्यक आहे. मग आपल्या सणा समारंभांमध्ये थोडासा बदल करून आपण जर वेगळ्या पद्धतीने पूजा अर्चा केली तर चालणार आहे नाही का? पण तरी सुद्धा नागपंचमीचं महत्व खूपच आहे. आता आपल्याला माहितीये की श्रीकृष्णाने कालिया मर्दन केलं होतं. कालियाचं मर्दन का केलं? तर कालिया हा नाग त्या डोहामध्ये सगळीकडे विष पसरवत होता, ज्याच्यामुळे प्यायचं पाणी विषारी झालं होतं आणि ते लोकांना उपयोगात आणता येत नव्हतं. मग बालरूपातल्या श्रीकृष्णाने त्या कालियाला त्याचा वध केला आणि त्याला मुक्ती दिली. आणि तेव्हा त्यांनी कालियाला मुक्ती दिली त्यावेळेस श्रीकृष्णांनी त्याला वर दिला की तू जनहिताचं काम करत असशील तर जास्त चांगलं, पण ज्या लोकांना त्रास होईल असं जर काम केलं तर त्याच्यामुळे सगळी पृथ्वी अस्वस्थ होऊन जाईल. त्याच्यासाठी तू आता तुझ्या लोकीत म्हणजे पाताळात जा आणि तिथलं साम्राज्य सांभाळ, की ज्याच्यामुळे पाताळात कुठलीही निगेटिव्हिटी पृथ्वीवर येऊ नये. हे नाग आणि तक्षक यांचं काम आहे नाही का? आणि ते करण्यासाठी श्रीकृष्णाने त्याला एक वर दिला आणि त्याला सांगितलं की वर्षातून एक दिवस सगळे पृथ्वीवरचे लोक तुझी पूजा करतील. आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण नागपंचमीचा सण हा कृतज्ञता म्हणून करत असतो. तर आता ही कृतज्ञता दाखवताना नाग आणि साप या योनीतल्या सर्प प्राण्यांना त्रास होऊ नये म्हणून जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायला पाहिजे, त्यांना मारलं नाही पाहिजे. कारण शंकराच्या गळ्यामध्ये नाग आहे पहा, आणि तो नाग थंड आहे, त्याच्या गळ्यातल्या विषावर उपाय म्हणून तो सर्पराज त्याच्या गळ्यामध्ये आहे. कारण नाग नेहमीच थंड असतो ना. काशीमध्ये एक नागाचं देऊळ आहे पहा, ते फक्त वर्षातून एकदा नागपंचमीलाच उघडतं आणि सगळे लोक तिथे दर्शन घ्यायला जातात. म्हणजे इतकं पुण्य नागाच्या दर्शनाने आपल्याला होत असतं. मग अशा या नागांच्या बद्दल ज्या काही वाईट गोष्टी आहेत तशाच चांगल्याही गोष्टी आहेत. जेव्हा आपण त्यांची उपासना, आराधना किंवा पूजा करतो त्यावेळेस आपल्याला त्याचं फळही तितक्याच पटीने मिळतं. आता नागपंचमीला आपण नागांना तेवढ्यासाठी प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता नाग किंवा सर्पयोनी ही ज्योतिषशास्त्रामध्ये या नागयोनी किंवा सर्पयोनीला अतिशय महत्व आहे. पहा, नाग आणि साप म्हणजे काय, तर राहू आणि केतू. ज्या वेळेस विष्णूनी जेव्हा मोहिनीचं रूप धारण करून अमृताचं वाटप करत असताना भानुशैला म्हणून जो दानव सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येऊन उभा राहिला आणि अमृताची प्राशन करायला तो त्या रांगेमध्ये उभा राहिला आणि मोहिनीने त्या भानुशिलाला सुद्धा अमृत दिलं. पण जवळ असणाऱ्या सूर्य आणि चंद्राच्या लक्षात आले की या रांगेत शेवटी आपण होतो, आपल्यामध्ये हा कुठून आला, म्हणजे हा दानव आहे. तर त्यांनी मोहिनीला सांगितलं की हा दानव आहे आणि हा आपल्यामध्ये आलेला आहे. असं सांगितल्याबरोबर विष्णूंनी त्याचं स्वतःचं रूप घेतलं आणि त्या भानुशिलाचं डोकं आणि धड वेगळं केलं. सुदर्शन चक्राने जेव्हा डोकं वेगळं केलं त्यावेळेस ते जाऊन दानवांच्या रांगेत पडलं, कारण हा दानव देवांच्या रांगेत येऊन उभा राहिला होता. पण जेव्हा डोकं त्याचं राक्षसांच्या भागामध्ये जाऊन पडलं, पण धड मात्र देवांच्याच भागामध्ये राहिलं होतं. मग अशा या आणि त्यांना डोक्याला राहू आणि धडाला केतू असं म्हणतात. म्हणजे ऍक्च्युअली ते एकच आहेत, पण राहू आणि केतू असा ज्योतिषशास्त्रामध्ये त्यांचं नामकरण आहे. आणि ते सगळ्यात जास्त बलवान आहेत पहा, त्यांना कुठल्या राशी नाही आहेत, ग्रह पण नाही आहेत, ते तर पातबिंदू आहेत, पण तरी सुद्धा त्यांना ग्रहाने इतकी पॉवर दिलेली आहे. कारण ते ज्या घरात बसतात किंवा ज्या भावामध्ये ते बसलेले असतात किंवा ते ज्या ग्रहांबरोबर बसलेले असतात त्याच्यावर त्यांचा पूर्ण अंमल असतो. नवनाग स्तोत्र कशा पद्धतीने म्हणता येतं आणि त्याचे उपयोग काय हे आता आपण पाहूया. पुढच्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये सगळेच्या सगळे कालसर्पयोग याच्या सिरियल आम्ही करणार आहोत. ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकेमध्ये कालसर्पयोग आहे त्यांनी जरूर तो पाहावा की ज्याच्यामुळे त्यांना जास्तीत जास्त त्याच्याबद्दल माहिती मिळेल. आता नवनागाच्या स्तोत्रामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा गणेशाची उपासना करतो पहा, म्हणजे श्री गणेशाय नमः, म्हणजे सगळ्या विघ्नांचा नाश करणारा गणपती आपल्याला त्याला पहिल्यांदा आपण वंदन करतो आणि आपल्याला जे काही वरदान पाहिजे ते मागतो. आता नवनाग स्तोत्र म्हणतानाही गणेशाला श्री गणेशाय नमः अनंत वासुकी शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा एतानि नवनामानि नागानां च महात्म्यम म्हणजे हे या प्रकारे हा श्लोक आहे आणि तो सकाळ संध्याकाळ म्हणला तर जास्त पुण्य मिळतं, पण आपण जर फक्त श्रावण महिन्यातच म्हणलो तर त्याचं नक्कीच जास्तीत जास्त पुण्य आपल्याला मिळणार आहे. मग त्याच्यामुळे काय होतं की नवनाग स्तोत्राचा अर्थ अनंत, वासुकी, शेषनाग, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया ही सर्पदेवतांची प्रमुख 9 नावं आहेत. जे या नामांचा नियमितपणे पठण करतात किंवा सकाळी जप करतात, कारण तो एकदा पाठ केल्यानंतर 1 मिनिटात होतो पा, त्यांना साप आणि विषाची भीती आयुष्यभर राहत नाही. त्याचप्रमाणे त्यांना सर्वत्र विजय मिळतो, म्हणजेच यश मिळतं. नवनाथ स्तोत्राचं या नवनाग स्तोत्राचं पठणाचे फायदे हे केल्याने कालसर्प दोष तर दूर होतोच होतो, पण नवनाथ स्तोत्राचे पठण केल्यामुळे मनुष्याला सगळ्या कार्यांमध्ये यश मिळते आणि त्याला सगळ्या शत्रूंवर विजय मिळवता येतो. म्हणून हे नवनाग स्तोत्र आपण किमान श्रावण महिन्यात तरी दर सोमवारी म्हणणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे कालसर्प योगाची शांती तर होतेच होते, पण शिवाची उपासनाही केल्याचं फळ आपल्याला मिळतं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. आणि जर काही शंका असतील तर खाली दिलेल्या फोन नंबरवर चौकशी करा, आम्ही तुमच्या प्रश्नांना नक्की उत्तरं देऊ. धन्यवाद.